मिरजेचे आराध्य दैवत हजरत ख्वाजा शमना यांचा सहाशे पन्नासावा उरूस मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा होणार असून उद्या गुरुवारी हजरत मोहम्मद मिरा यांचा उरूस साजरा करण्यात येणार आहे. तसेच मंडप चढवून उरुसाला प्रारंभ करण्यात येणार असल्याची माहिती दर्गा खादिम जमात यांनी यावेळी दिली आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी उद्या सहा वाजता मिरज दर्गा पटांगणामध्ये आवर्जून उपस्थित राहावं.
शमना मोहम्मद मीरा हुसेनी यांच्या सातशे पन्नासाव्या उरुसाच्या निमित्ताने उद्या दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता दर्ग्याच्या आतील पटांगणामध्ये मंडपचा कार्यक्रम असून सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी या कार्यक्रमाला उद्या संध्याकाळी सहा वाजता दर्गा चौकामध्ये आतील बाजू उपस्थित राहावे असे मी सर्वांना दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो. मंडपचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे महाप्रसादाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे, त्याचासुद्धा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा. तसेच रात्री दोन वाजता हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा हुसेनी यांच्या उरुसाच्या निमित्ताने चिराग लावण्याचा कार्यक्रम रात्री दोन वाजता चालू होणार असून रात्री दोन ते पहाटे पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे आणि पहाटे पाच वाजता चिरागा लावल्यानंतर या ठिकाणी फात्या खाण्यावर सर्व हिंदू मुस्लिम भाविकांसाठी प्रार्थना करण्यात येणार आहे. आणि मुख्य उरुसाचा दिवस हा पंचवीस जानेवारी असून या ठिकाणी सहाशे पन्नासावा उरूस असल्यामुळे दर्गा खादिम जमाततर्फे अनेक कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलेले आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना सहाशे पन्नासाव्या उरुसाच्या निमित्ताने दर्गा खादिम जमाततर्फे शुभेच्छा देतो आणि सर्व कार्यक्रमाला उपस्थित.